नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. जे विद्यार्थी आणि पालक सतत कॉल करायचे, यांना एवढी चिंता वाटायची, जसं other state registration, M P असेल, कर्नाटका असेल, यू पी असेल, अदर सर्व रजिस्ट्रेशन हे चालू झालेले होते, एम सी सी चालू झालेले होते. आतुरतेने वाट बघणारे विद्यार्थी म्हणजे सर महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन कधी चालू होतं, चॉईस फिलिंग कधी चालू होते आणि काय प्रोसिजर आहे, तर ती वेळ आता संपलेली आहे आणि महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन हे आजपासून तर तीस तारखेपर्यंत वेळ आहे, रजिस्ट्रेशन करू शकता. आजपासून ते तीस तारखेपर्यंत हे रजिस्ट्रेशन डेट आहे. जर पेमेंट करायचं असेल तर एकतीस तारखेपर्यंत जे काही रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन पेमेंट आहे ते पेमेंट सुद्धा करू शकता. आणि जी काही आहे अपलोडिंग कलर स्कॅन कॉपी जे काही आहे डॉक्युमेंट अपलोडिंग, त्यासाठी सुद्धा एक तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. ओके, आता ते शेड्यूल त्या वाईस असेल. आता publication for provisional merit list. Okay, जे विद्यार्थी रजिस्टर करतील, कोणते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील, काय करतील, त्याची लिस्ट पब्लिश होणार आहे दोन आठ पंचवीस, बरोबर आहे, दोन आठ पंचवीस म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये दोन तारखेला याची लिस्ट पब्लिश होईल. तसंच आता ऑनलाईन सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत, कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, हे कधी पब्लिश होईल, हे पब्लिश होईल दोन आठ पंचवीस म्हणजे त्याच दिवशी तुमची पब्लिश होईल. परत ऑनलाईन चॉईस फिलिंग म्हणजे जे काही कॉलेजेस टाकायचे, कॉलेज कोणते टाकायचे, कसे टाकायचे, सर्व गोष्टी काउन्सिलिंग मधील सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे असतो चॉईस फिलिंग, जे की नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थी चुकी करतात आणि चांगला जरी स्कोर असेल तरी सुद्धा त्यांना जे चांगलं टॉपचं कॉलेज मिळायचं ते कॉलेज मिळत नाही. तर याच्यासाठी फार महत्त्वाचा असतो की बेस्ट काउन्सिलर, टॉपचा काउन्सिलर, ज्यामधलं या व्यक्तीला प्रॉपर नॉलेज असणं गरजेचं आहे. कारण तुमची एक चूक तुमचं वर्ष व्यर्थ जाऊ वर्ष व्यर्थ जाऊ शकतं किंवा जे तुमचं भविष्य पुढे घडायचं, जे चांगलं कॉलेज मिळायचं ते चांगलं कॉलेज तुम्हाला तुमच्या एका चुकीमुळे मिळू शकत नाही. कारण तुम्ही जो निर्णय चुकी का चुकीचा घेतलेला असतो, तुमचा काउन्सिलर वेगळा चुकीचा निवडलेला असतो किंवा तुम्ही स्वतः घरी प्रोसिजर केलेली असते आणि तुमची त्यामध्ये मिस्टेक झालेली असते. तर तिची चॉईस फिलिंग म्हणजे कसं sequence wise, S M L wise, merit wise आणि रँक वाईज कसे कॉलेजेस टाकले जातात यावर सर्व ह्या गोष्टी डिपेंड होत असतात. ओके, तर आता याचा declaration of the CAP round म्हणजे सिलेक्शन लिस्ट कधी लागेल, याची सिलेक्शन लिस्ट ही सात आठ पंचवीस म्हणजे आठव्या महिन्यामध्ये, पुढच्या नेक्स्ट महिन्यामध्ये सात तारखेला याची सिलेक्शन लिस्ट ही पब्लिश होणार आहे. ओके, आता फिजिकली जॉईनिंग, फिजिकली जॉईनिंग म्हणजे काय आहे? फिजिकली जॉईनिंग म्हणजे तिथे कॉलेजला जाणे, जर अलॉट झालं तर कॉलेजला आठ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत म्हणजे एक चार दिवसाचा वेळ त्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला आहे त्यामध्ये, बरोबर आहे. आता त्यामध्ये काय आहे, the schedule of group B, B M S, B H M S, B M S, B N Y S, B P T, B बी एस एल पी वगैरे जे अदर कोर्सेस आहेत, तर याचं जे आहे तर याचं अजून डिक्लेअर झालेलं नाहीये, तर डिक्लेअर होऊ शकतं. आता रजिस्ट्रेशन जे आहे हे रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन एक साथ सर्व म्हणजे आजपासून तीस तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन तुम्ही सर्वांचे एक सोबत करू शकता. पण जे काही ऑनलाईन प्रेफरन्स असतील एम बी बी एस साठी वगैरे, हे फक्त जसं आपण सांगितलं तुम्हाला डेट तीन ते पाच तारखेपर्यंत फक्त M B B S B D एसचेच choice filling करू शकता. रजिस्ट्रेशन सर्व कोर्सेसचे सोबत करू शकता, पण चॉईस फिलिंग फक्त M B B S B D एसचे करू शकता आणि लिस्ट सुद्धा एम बी बी एस आणि बी डी एसचीच लागेल. तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि कृपया जे काय आहे ऑफलाईन पद्धतीने आमचे जे आहेत रजिस्ट्रेशन म्हणजे जी काउन्सिलिंग जी आहे ती काउन्सिलिंग ही ऑफलाईन पद्धतीने आमची सर्व सीट फुल झालेले आहेत. फक्त ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, ऑनलाईन पद्धतीने करायची असेल तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट आम्ही व्यवस्थित करून देऊ तुमचं. जर खरंच एखादा गरजू विद्यार्थी असेल किंवा एकदम हुशार असेल पण त्याबद्दल त्यांना जास्त माहिती नसेल, काय काय काउन्सिलिंग काय कशा पद्धतीने करायचं असेल, त्यांना सुद्धा आम्ही सहकार्य शंभर टक्के करू. आतापर्यंत कुठं काउन्सिलिंग जॉईन केली नसेल आणि चांगलातला चांगला मार्ग तुम्हाला निवडायचा असेल किंवा स्कोर कमी आहे, अदर स्टेटमध्ये M B B S B M S B H M S चालत असेल कमीत कमी खर्चामध्ये, ते सुद्धा चांगल्या टॉपच्या कॉलेजला, तरी सुद्धा आपण शंभर टक्के तुमची मदत करू आणि तुमचं ऍडमिशन हे मार्गी लावू. ओके, आता ऑफिसला आता सुद्धा खूप गर्दी आहे तर वेळ मिळत नाही. उद्यापासून सुद्धा व्हिडिओ टाकायला वेळ मिळेल की नाही याबद्दल सुद्धा सांगू शकत नाही. तर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेळ मिळाला आणि इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये काय नियम आहेत, कशा प्रकारे पुढील काउन्सिलिंग होते आणि एक चूक जर झाली तर एक वर्ष कसं व्यर्थ जाऊ शकतं, सर्व गोष्टी यावर सुद्धा एक मला व्हिडिओ बनवणं फार महत्त्वाचं आहे. तर उद्या याच्यावरचे एक व्हिडिओ म्हणजे बनवायचा मी प्रयत्न करेल जर वेळ मिळाला तर. तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर काउन्सिलिंग करता येईल. ओके, आज आपण इथंच थांबूया, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.